अहमदनगरच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पारनेरमधील सभेच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार, विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय नामदार विजयरावजी आवटी साहेब, जिल्हा परिषद सदस्य काशीनाथजी दाते, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब तांबे, बाजार समितीचे संचालक अशोक शेठ कटारिया, सभापती राहुल झावरे, अनिकेत आवटी, डॉक्टर अजित लंके, सुभाष दुधाडे, त्याचबरोबर विश्वनाथ कोरडे, महिला आघाडीच्या अध्यक्षा अश्विनीताई थोरात, तालुका शिवसेना प्रमुख श्रीयुत रोखले, युवा सेनेचे प्रमुख नितीन शेळके, पंचायत समिती सदस्य श्रीकांत पठारे, पंचायत सदस्य दिनेश बाबर, रासपचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर, RPIचे अध्यक्ष अमित जाधव, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सहकारी संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य व्यक्ती, उपस्थित असलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण वर्ग, माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, बंधूंनो आणि भगिनींनो, आजची ही पारनेरची सभा होते. डॉक्टर सुजय विखेंचं भाषण अतिशय जोरदार झालेलं आहे. मला वाटतं त्यांचा झंझावात त्यांच्या भाषणामधून व्यक्त करत असताना नगरमध्ये समन्वयाची बैठक पार पाडली, प्रमुख कार्यकर्त्याची बैठक पार पाडली, राहुरीमध्ये झाली, नगरमध्ये झाली, काल जामखेडमध्ये, दुपारी कर्जतमध्ये, आता पारनेरमध्ये आहे, त्यानंतर श्रीगोंद्यामध्ये, उद्या सकाळी शेवगाव आणि त्याच्यानंतर पाथर्डी, असा सभा आणि मेळाव्यांचा झंझावात संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू आहे. आणि हा झंझावात खऱ्या अर्थानं मी विचार करत होतो, काल जामखेडचा आणि कर्जतचा मंडप पुरला नाही, पण त्याच्यापेक्षा रेकॉर्ड ब्रेक इथं बघायला मिळते मला. मी आवटी साहेबांच्या कानात विचारत होतो, हे मध्ये का मामू लावले असे? आवटी साहेबांनी त्यांच्या भाषेत उत्तर दिलं, पण मला जे कळलं ते सांगतो. ते म्हणले आपलं लगेच लवकर लोक जवळ बसावेत म्हणून लावलं, पण ते तसं कारण नाही. कमीच लोक आले तर कुठं ताप करून घेत बसा, पुढचं दिसायलाच नको मोकळं.
पण आता हे विरोधकाला हे बघायसाठी बी चांगलं झालं की हे रेकॉर्ड ब्रेक त्याच्यासाठी, हे एवढं तर भरलंच, त्याच्या पलीकडे भरलं नाही, चौबाजूला किती भरलंय. त्यामुळं निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे हे अहमदनगरमध्ये आता विचारायची आवश्यकता नाही. नेल्सनचा सर्वे आला, त्याच्यात सुजय विखे 100% जिंकणार असं सांगितलं आणि नेल्सनचा सर्वे सांगितला होता एबीपी माझावर. दुसरा सर्वे उघडा डोळे बघा नीट मावळ, काय होता सर्वे, तुम्ही ते बघितलंच नाही का? त्यामुळं मोठी वाताहत सुरू आहे संपूर्ण राज्यात आणि देशात. आपण ग्रामीण भागातली माणसं आहेत, आपल्याला माहिती आहे कावळा कधी ओरडतो, वटवागळे कधी ओरडतात, पावशा कधी ओरडतो, कधी ओरडतो पावशा, बरोबर आहे ना? लक्षात येत आहे. राज्यात आणि देशात पावशा ओरडतोय. उमेदवारी माढ्यातून झाली, अगोदर नाही म्हणले, परत करतो म्हणले, परत म्हणले थांबतो म्हटले ना. अशोक चव्हाण साहेब म्हणले बायकोला देतो, वरचे म्हणले नाही तुम्हालाच राहावं लागेल. मध्येच कार्यकर्त्याचा फोन आला, मला तो वाटतंय राजीनामाच द्यावा. ऐकले ना तुम्ही? राहुल गांधी साहेबांचे सहकारी राष्ट्रीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष राजीव सातव काल पण कुठंतरी त्यांच्या बरोबरच होते ते गुजरातमध्ये. हिंगोली त्यांचा मतदारसंघ आहे. ते म्हणले थेट आपण साप उभाच राहू शकत नाही तिकडे, तिकडच जातो म्हणले. वातावरण कसं अनुकूल होतंय, किती वातावरण अनुकूल होतंय तुम्हाला सांगतो. काँग्रेसच्या पूर्ण इतिहासात 1885 साली काँग्रेस स्थापन झाली, तेव्हापासून आज तागायत दिलेला लोकसभेतला उमेदवार बदललेला नाही. पण आता दोन उमेदवार बदलले, दोन बदलले का नाही? रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा उमेदवार बदलला का नाही? आणि तिकडे भंडारा गोंदियाचा, चंद्रपूरचा कुठला तरी एक बदलला, बदलला का नाही? वातावरण कसं आहे? पावशा मोदीच्या नावाने ओरडतोय. आमचं नावटी साहेबांचा बी खटका होता, सरकारमध्ये जुळवायचं पण बाहेर आलं की खटका चालू.
आत गेले की एकदम सगळे गुलू गुलू, सगळं कसं जोरात होतं. मंत्री कॅबिनेटमध्ये कुणी कुणाला काय बोलत नव्हते, मंत्रिमंडळ निर्णय घेत होते. पण बाहेर आलं राहिलं सुरूच. काँग्रेस राष्ट्रवादी हे डावच कळला नाही. त्यांनी आधीच जुळवलं, त्यांना वाटलं ह्यांचं जुळतच नाही. अरे पण आमचं असं खास जुळलं, आमचा उमेदवार सुद्धा त्यांच्या तिकिटा उभा केला पालघरमध्ये. साताऱ्याला नरेंद्र पाटील आम्ही भाजपमध्ये घेतला, म्हणलं तुम्ही उभा राहा तुमचा, ह्यांचा उमेदवार फिक्स व्हायना. पावसा कसा ओरडतोय बघा तुम्ही. सुजयदादांनी भाषण केलं, कसं झालं, धरतोय सोडतोय धरतोय सोडतोय, किती राडा झाला ह्या जागेचा. आम्ही बिदम खाऊन होतो, आम्ही सुट्टी दिली नाही, आम्ही दम खाऊन होतो. आणि जसा पक्ष प्रवेश केला तर तसे सगळे आम्ही एका स्टेजवर हजर होतो. एक तरी गडी गैरहजर होता का सांगा नगरच्या मिटिंगला? युतीतला एक तरी गडी गैरहजर होता का? नाही. रावसाहेब पाटील दानवेचं आणि अर्जुन खोतकरांचं कसं वाजत होतं शेवटपर्यंत, मिटलं का नाही? अब्दुल सत्तार काय म्हणला मग? बघतो झांबड कसा निवडून येतोय. तेव्हा झांबड म्हणला तुला घे बाबा, पण असं काय करू नको. किती प्रसंग सांगू तुम्हाला. त्यामुळे पावशा ओरडतोय ना, आपल्याला पावसाची भाषा कळते. पावशा जर ओरडत असेल आणि पाऊस जर येणार असेल तर आता सुजय विखेच्या नावाने जिल्ह्यात, राज्यात देवेंद्र फडणवीसांच्या नावाने, महायुतीच्या नावाने आणि देशात नरेंद्र मोदी आणि एनडीएच्या नावाने पाऊस पडणार आहे. रेकॉर्ड ब्रेक सीट निवडून येणार आहे. आणि नुसते असं नाही, तुम्ही गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये राज्य सरकारने केंद्र सरकारने केलेली कामं बघा. या वर्षी जरा पावसाने आपल्यावर अवकृपा केली म्हणून टँकर सुरू आहेत. पारनेरच्या इतिहासात गेल्या 2 वर्षात टँकर लागले का? असं कधीच झालं नाही की पारनेरला टँकरच नाही, कर्जतला टँकरच नाही, पाथर्डीला टँकरच नाही, असं कधीच झालं नाही. पण गेल्या 2 वर्षात आपल्या तिथे टँकर लागले नाही. जलयुक्त शिवार अभियानची कामं प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर, ओढ्यात, नाल्यात, नदीत सगळ्या ठिकाणी काम करण्याचा राज्य सरकारने प्रामाणिकपणे प्रयत्न केला. पडलेला पावसाचा पाण्याचा थेंब ना थेंब जिरवला आणि म्हणून आपल्या राज्याला आणि नगर जिल्ह्यामध्ये देशात सन्मान मिळाला, देशात पुरस्कार देऊन सन्मानित केलं.
अशा पद्धतीने काम केलं. उज्ज्वला गॅस योजना असेल, सौभाग्य योजना असेल, माझी कन्या भाग्यश्री असेल, इन्शुरन्सचा प्रीमियम 15% 1.5% आणण्याचा विषय असेल, लोड शेडिंग गेल्या 5 वर्षामध्ये होती, या 5 वर्षामध्ये लोड शेडिंग दिली नाही. अशा प्रकारे अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील की ते राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने करून दाखवलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये लोकांनी स्थापित केलेलं हे सरकार आहे, लोकांच्या सर्वसामान्य हिताचं सरकार आहे. आपल्या खात्यावर थेट पैसे येतात. तत्कालीन पंतप्रधान लाल किल्ल्यावरून भाषण करायचे आणि सांगायचे की मी जर 1 रुपया पाठवला तर शेतकऱ्याच्या त्या लाभार्थ्याच्या नावावर 15 पैसे जातात. आता देशाचे पंतप्रधान सांगतात, ना खाऊंगा ना खाने दूंगा. RTGS ने पैसे थेट नावावर जातात. कुणाला जर घरकुल मिळालं असेल तर त्याला आता लक्षात आलं असेल, राहुल झावरेंकडे कोण बिलाला गेलंच नाही आणि जिल्हा परिषद मध्ये बिलाला कोणी गेलं नाही. पहिलं कसं असायचं, सरपंच घरकुल पाहिजे असेल तर या ग्रामपंचायत मध्ये भेटू जरा, तुम्ही गेल्या वेळेस असंच केलं त्यामुळे जरा अडचण आहे, आधी आमची माणसं घ्यावं लागते. आता आर्थिक आणि सामाजिक सर्वेच्या माध्यमातून घरकुलाची यादी झाली. खऱ्या अर्थानं सर्वसामान्याला न्याय देण्याचं सरकार 70 वर्षात आलं म्हणून झालं. ना सरपंच, ना सभापती, ना जिल्हा परिषद सदस्य, ना आमदार, ना खासदार. जो खऱ्या अर्थाने लाभार्थी आहे, जो खऱ्या अर्थाने घरापासून वंचित आहे, आपला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर 70 वर्षानंतर देखील त्याला घर नाही, अशा माणसाला घर देण्याच्या हिशोबाने 2022 पर्यंत संपूर्ण देशात घरकुल योजना राबवायची आणि त्याचं घर अशा पद्धतीने बांधायचं, कोणी त्याला अडवायला नाही पाहिजे, बिलाला अडवलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने घरकुल योजना राबवली. आपल्या जिल्ह्यात शिर्डी येथे या देशाचे पंतप्रधान आले. पंतप्रधानांनी त्या बाईला चावी हातात देण्याचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमातून थेट त्या महिलेला प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला? आपको मकान तो मिला है, किसी ने 200-500 तो नहीं मांगा ना? तर त्या महिलेने तिकडून सांगितलं नाही मागितले. सगळ्याला बरं वाटलं, देशाला बरं वाटलं. आणि जर सांगितलं असतं तर 200 दिले, 200 दिले म्हणल्यावर कसं झालं असतं? तुम्हाला काय वाटतं? ग्रामसभेत जसं एखादा प्रश्न विचारावा सरपंचाला, काय राव तुम्ही केलं का नाही तसं, घेतलं का नाही? कसं होतं? देशाचा पंतप्रधान व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संपूर्ण देश बघतोय. त्या महिलेला प्रश्न विचारला, कसं वाट लागली असती? पण देशाचा पंतप्रधान तेवढा आत्मविश्वास आहे की मी माझ्या देशासाठी एवढा प्रामाणिकपणे काम करतोय, त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा खुश करण्याचं काम करतोय. अरे शेतकरी अडचणीत आला तर 5 एकरच्या आतल्या शेतकऱ्याला 2000 रुपये थेट त्याच्या RTGS अकाउंटवर गेले. विमा गेला, दुष्काळाचे पैसे आले, कर्जमाफीचे पैसे आले. प्रश्न असा आहे की एखादा दुसरा जर अकाउंट चुकलं बिकलं असेल तर तो बोलतो, पण मिळालेली बोलत नाहीत, ही अडचण आहे. अशीच भानगड होती. पण गाड्या 34,000 कोटीची घोषणा केली, 22,000 कोटी रुपये वाटप झाले. कुणाला झाले मग? तुम्हाला कुणालाच मिळाले नाही. तर मागच्या गाड्यांनी 8,000 रुपये 15 वर्ष काढले. आपणच मत दिले, सरकार आलं, काय दिवा लावला त्यांनी? 15 वर्ष सुधारित प्रशासकीय मान्यता कुकडीची आपले ठेवली. राहुल झावरेंच्या भाषणाला मी आलो होतो. आपण सगळे शेतकरी पाणी पाणी अडवतात, खालची गडी अडवतात का वरची गडी अडवतात? शेतकरीच ना आपण. आपण विहिरीला पालाने पाणी देतो, अगोदर वरचं भरणं काढतो का खालचं काढतो? आता वरून पाणी सुटल्यावर खालची माणसं काय कर्जत जामखेडवाले अडवतात का तुमचं पाणी, का श्रीगोंदेवाले अडवतात? तसं नाहीच आहे. त्यांना वाटतं आपलं पाणी कुठे गेलं नाही पाहिजे. आता मत मागायला येतात ते. तुम्ही फक्त एकच विचारा, युतीच्या काळामध्ये कुकडीची कामं झाली, मधी कामं 15 वर्ष बंद का होती? आता 3,778 कोटीला आपण सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. त्याच्या बाहेर जाऊन डिंबे टू येडगाव 16 किलोमीटर पेक्षा जास्त लांबीच्या टनेलला 217 कोटी रुपयाला आपण प्रशासकीय मान्यता दिली. त्यामुळे त्याच्यामध्ये जवळपास 3 ते 4 TMC पाणीचं सेव्हिंग होईल. आपल्या पारनेर तालुका असेल, श्रीगोंदा तालुका असेल, कर्जत तालुका असेल, तिथल्या जो भाग या कुकडी लाभ क्षेत्रामध्ये येणार नाही त्या भागाला आपण त्यातून पाणी देऊ शकतो. पण हे काम करायचं नाही आणि लोकांना प्रलोभन दाखवायची, आशा दाखवायची आणि मतं मिळवायची आणि सोयीस्कररित्या निवडून आल्याच्या नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, हे काम राष्ट्रवादी काँग्रेस करते.
त्यामुळे आपला उमेदवार आहे तरुण, तडफदार, सुशिक्षित, न्यूरोलॉजिस्ट आहे, भाषेवर तर असं प्रभुत्व आहे, विचारता सोय नाही. आम्हाला वाटलं असंच आहे, कारण आम्ही आशेतून आलो, त्यामुळे आम्हाला वाटतं आमचंच भारी. आणि तुम्हाला माहिती मोठ्याचं कसं असतं, नाही जमलं तरी दादा तुमचं, दादा तुमचं सारखं काय खरंच नाही, दादा तुम्ही लय भारी. मोठा सिनियर माणूस भेटला तरी म्हणतो दादांचं आमच्या खूप छान आहे, असं म्हणतोय ना माणूस. मग ह्या दादाचं तसं नाही. तुम्ही बघितलं ना आता भाषण ऐकलं ना, कागद नाही, चिठ्ठी नाही, चपट नाही, मनात असावं लागतं. बीबीच्या देठापासून बोलल्यावर माणसाला कळतं. नाही तर काही गडी उभं राहिले, चोका मोका झाला तरी सांभाळून घ्या, चुका. आता आपल्याला तर बोलता पण येईल, येत नाही तर कशाला येऊ धंदा करायचा, बसाव ना घरी, घेणं नाही देणं नाही. यांनी जर असं केलं असतं तर आवटी साहेबांनी मी 2 दिवसांचा वर्ग खोली बंद करून घेतला असता. तुमचा ते तुमचा व्यवहार होऊन द्यायचा आणि आमची पूजा व्हायची दुसऱ्या वेळेस. असला धंदा चालला नाही असं सांगितलं असता आम्ही. हे खेळच चालत नाही आमच्याकडे. ही लय कष्टाने इतकी माणसं जमायची का, सोपा खेळ आहे का? सगळ्या जगाने बघितलं जावर एवढा वास्तू झाला, कशाला करायचं, दम खायचं, थोडा ट्रेनिंग द्यायचं, काय एवढा मोठा आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, काय पंचायत म्हणजे काय चाललंय काय विषय नाही. खरं तर आपला अहमदनगर जिल्हा, त्याच्यामध्ये उमेदवार पूर्वीच्या कालखंड गेला किसनराव बाणखेलेंचा. माणूस म्हणायचं माणूस चांगला आहे, माणूस चांगला पण ते बोलानाच ना दिल्लीत गेला तर. दिल्लीत गेला तर बोला ना, काय बोलाय गेलं तर कळा ना, पुढचा काय बोलतोय हेव काय सांगतोय कोणाची कोणाला मिळच नाही. गेले 5 वर्ष. तसं आपल्याकडे कसं आहे, कामच नाही. न्यूरोलॉजिस्ट म्हणलं इंग्रजीत येतच असेल ना, आणि तुमचं काय म्हणणं आहे का सांगायला काय मोकराची, हिंदीची अडचणच नाही. आणि भाषण तर मराठीत तुमच्यासारख्याच बोलतायत, हे महत्वाचं झालं आजकाल. नाही तर ह्या डिजिटलनी, मोबाईलनी, कॅमेऱ्यानी, कॉम्प्युटरनी, हे सगळं इंटरनेटनी सगळं अवगत आहे, पण कळलं तर पाहिजे. पूर्वी स्टँडवर गेलो, ही गाडी हिथून हिथे जाते एवढं आलं की म्हणायचे ह्याला लई येतं. आता तशी भानगड राहिली का? त्यामुळं अत्याधुनिक युगामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान अवगत असलेला परिपूर्ण उमेदवार हा आपला आहे. आणि हा परिपूर्ण उमेदवार खऱ्या अर्थानं आपल्या मागास भागाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक शब्द बोलून दाखवला. बऱ्याच पाईपलाईन आपल्या वीज बिल भरण्यावरून बंद आहेत, त्यांनी संकल्प मांडला.
आणि आता नवीन मुख्यमंत्री सौर ऊर्जा हे धोरण देखील आलेलं आहे. त्यामुळे पाणी पुरवठा योजना जर आपण त्याच्यावरती वर्ग केल्या, आपल्याला वीज पण फुकट मिळेल, आपल्याला वीज बिल पण भरावं लागणार नाही. अशा संदर्भामध्ये आपल्याला भविष्य काळामध्ये जावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं नियोजन करण्याची आवश्यकता आहे. पारनेर असेल, श्रीगोंदा असेल, नगर असेल, कर्जत असेल, पाथर्डी असेल, जामखेड असेल, खऱ्या अर्थाने हे दुष्काळी तालुके आहेत. त्या दुष्काळावरती मात करण्यासाठी आपल्याकडे आता छावण्या झाल्या, टँकर झालेत, पण हे काय परिपूर्ण कामं नाही आहेत. आणि म्हणून आवटी साहेबांनी जेवढ्या निधी मागितला, कधी नाही ते आपल्याकडे जलसंधारण खातं आलं, अजून 5 राहिलेतच का? पण आता तुमच्या भाषणात सांगितलं, सांगा किती दिलेत ना, 5 राहिलेत तुमच्या समोर सांगतो, त्यांनी 5 राहिलेत ते पुढे राहणार नाहीत. तुम्हाला काही कमी दिलं नाही, भाजप शिवसेनेची युतीच आहे, सेपरेट मागितले तरी सेपरेट दिले, कोरडेंना सेपरेट दिले, दोघा मिळून डाव केला. कधीच पारनेर तालुक्यामध्ये जलसंधारणाचा एवढा निधी आला नाही, एवढा निधी आपण दिला. त्यामुळे तर टँकर कमी बंद झाले. आता आमच्याकडे टँकरचं प्याव सुटलंय, सर्वेचं प्याव सुटलंय, ते बोललो का आलं आता इकडे बोलायची गरज नाही. म्हणून पारनेरच्या जनतेला मी कळकळीचं आव्हान करतो, तुमच्या आमच्यासाठी, राष्ट्रहितासाठी, राष्ट्रप्रेमासाठी ज्या दिवशी आपले 40 जवान शहीद झाले त्यावेळेस प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये एकच शंका होते, कधी आमचा हा चौकीदार बदला घेतोय, आणि त्यांनी तो बदला घेतला. या अगोदर सुद्धा अनेक हल्ले झाले, बदल्याची भूमिका नाही, खेद व्यक्त झाला, असंतोष व्यक्त झाला, तीव्र नाराजी, तीव्र निषेध, आणि शेवटचा टप्पा युनोमध्ये पत्र दिलंय, ती भानगडच ठेवली नाही. आता ठोसाच ठोसा केलं का नाही? माणूस म्हणतो शेवट जाऊन द्या राव, शेवटी आपल्या अभिमानाचा स्वाभिमानाचा प्रश्न आहे, लय बरं झालं एकदा बघूनच जाऊ, म्हणतं का नाही? चेष्टा नाही, म्हणतं का नाही असं? कधीतरी माणसाला जागृत होतो का नाही अभिमान? आता किती बरं त्यांनी हल्ले केले, रोज आपल्या सैनिकावर हल्ले आणि आपण गप. आता कसं चिडी चूप आहे, आपला गडी तिकडे पडला तर कसा आणून सोडीला, सोडला का नाही? आपला जवान तिकडे गेल्यानंतर कसा आणून सोडला 24 तासाच्या आत, सगळं जग आपल्या पाठीशी उभा राहिलं भक्कमपणे. त्यामुळं मी काल देखील सांगितलं आपल्या उमेदवारांना, आवटी साहेब तुम्ही देखील सांगा, आता माझं तर काय ऐकून नाही राहिलं. एवढी मोठी सभा झाली, पुढच्या गड्यांना काही जमाना, अवमेळ आहे सगळा. आणि आताच मी 1:30च्या बातम्या शिरूरच्या पुढे निघाल्या ऐकल्या, लोकसभेमध्ये ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध व्हायचं म्हणजे किती त्रास घ्यावा लागतो आपल्याला. त्यात परत आपल्या सरकारने निर्णय घेतलाय, लोकातून सरपंच बिनविरोध झालाय का? नाही होत. 2 का 3 खासदार बिनविरोध निघाले.
तसं अजून कालच फॉर्म भरायला सुरुवात झाली. आपलं बिनविरोध होऊन देऊ नका. ही एवढी लोक आली, ह्यांनी मतं द्यायची कोणाला मग? आणि आवटी साहेबांची आमची कॉलर टाईट व्हायची कशी? तशी परिस्थिती कदाचित होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं? अहो मेळच लागणार नाही कशाच काय. हे 3 वर्ष झटले. आवटी साहेबांनी तिकडे इकडे ताणून धरलं, आम्ही तिकडे ताणून धरलं, आम्ही जवळच येऊन दिलं नाही त्यांना. आणि असा गोटमॅट झाले, चिरस फसा पडलाय. फसा पडतो का ना ते, तसा फसा पडलाय. आता ह्या फसा चिरस फसा सुटत नाही कधी. आणि त्यामुळं ते एक तर काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली, तिथं त्यांची वडावडी सुरू झाली. भाजप शिवसेनेची युती म्हणजे कव्हाच व्हायची नाही, तिथं युती झाली. आणि आपल्या जिल्ह्यात तर निराळीची युती झाली. त्यामुळं नक्की आपल्या सगळ्यांना आजपासून 25 दिवस बाकी आहे. आज 29 तारीख आहे, 31 तारखेचा महिना आहे, 23 तारखेला मतदान आहे. आपला फॉर्म 1 तारखेला भरायचा आहे. एवढ्या मोठ्या संख्येने आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करायचंय. प्रत्येक गावातून माणूस आला पाहिजे. प्रत्येक गावातल्या माणसाला वाटलं पाहिजे की या खासदारसाठी माझं मत देणं गरजेचं आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी तन मन धन नाही, धन त्यांचं आहे का? चाल धन चालेल का? काय करायची आवश्यकता नाही. तनाने मनाने आणि इकडून धनाने लागलं तर आपण फक्त पुढचे 25 दिवस द्यायचे. आपल्या परिवारात सगळ्याला सांगा, घराघरात 2-2 4-4 का झालीत पुढारी, पण आता ही 4-4 ठिकाणी जायचा संबंध राहिला नाही. त्याचं कारण असं आहे, काही आवटी साहेबाचे, काही कोरडेंचे, काही विखेंचे, चारी गडी एकाच जागेवर आहेत, त्यामुळे लय फाटाफूट नाही. सगळ्या घराला सांगा, शेजाऱ्याला सांगा, मित्रपरिवाराला सांगा, पाहुण्याला सांगा, शेजारच्या गावात सांगा, संपूर्ण गावात सांगा. आता आपल्याला डॉक्टर सुजय विखे शिवाय दुसऱ्या पर्याय असू शकत नाही. एवढा चांगला उमेदवार, एवढा चांगला खासदार आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण सर्वांनी एक दिलानं एक मनानं येणाऱ्या 23 तारखेला त्यांना आपलं बहुमोल मत देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्याला विनंती करतो आणि 23 मे ला आपण हा जल्लोष करूया एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.